तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी वनस्पती दाखवणार आहे, नाही तुम्ही तिचं नाव ऐकलं असेल आणि नाही तुम्हाला ती वनस्पती माहीत असेल, तर त्यासाठीच तुम्हाला ती वनस्पती दाखवणार आहे. आणि ती वनस्पती तुमच्या खूप फायद्याची वनस्पती आहे आणि माझ्या पण खूप फायद्याची वनस्पती आहे. त्यासाठी जे आहे तर मी तुम्हाला ती वनस्पती दाखवणार आहे. तर मी तुम्हाला म्हणजे मी आज नका त्या वनस्पतीला घरी नेणार होतो, तर त्यासाठी म्हणलं की तुम्हाला सुद्धा दाखवावं की ती वनस्पती काय असते, तिचं नाव काय असतं, तिचे फायदे काय असतात. तर त्यासाठी व्हिडिओला उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. आणि मित्रांनो, त्यासाठीच त्या वनस्पतीचं नाव, त्या वनस्पतीचं फायदे काय आहेत त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला व्हिडिओला उशीर न करता त्या वनस्पतीकडे जाऊयात. आणि मी जे आहे तर आलेलो आहे आज जंगलात शेळ्या चारायला. त्या तिकडं आपल्या शेळ्या पाठीमागे माझ्या दिसत आहेत. तर चला, वनस्पती माझ्या फार जवळच आहे. म्हणजेच ती वनस्पती म्हणजेच एक वेली असती आणि त्या वेलीला जे आहेत फळं येतात आणि त्या फळाची करतात भाजी. आणि ते फळं म्हणजेच फक्त जंगलात गवसतात, म्हणजेच तो रानमेवा आहे. आणि तो रानमेवा तुमच्या खूप महत्त्वाचा ठरणार आहे. आणि तुम्हाला म्हणजे कोणते आजार असतील साधे सुधे, तर त्या वनस्पतीची भाजी करून खाल्ल्यानं तुमचे ते आजार पळून जातील. तर ती वनस्पती मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आपलं हे जंगल आहे, तर आता वनस्पती इकडं आहे माझ्या पाठीमागं, तर आता मी तिकडं जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हाला तिचं नाव पण सांगणार आहे. आणि तुम्ही म्हणजे नाव माहीत असून सुद्धा तुम्ही ओळखू शकत नसाल तर तिचे सर्व काही पार्टचे नाव म्हणजे पार्ट सांगणार आहे, बुडाचा कलर, पानाचा कलर, सर्व काही सांगणार आहे. तर चला, तर फायनली मित्रांनो मी आलेलो आहे त्या वनस्पतीपाशी. तर ती जे वनस्पती आहे तर तुम्हाला मी ती वनस्पती दाखवणार आहे. तर पहिले त्या वनस्पतीचं तुम्हाला नाव सांगतो तर आणि फायदे सुद्धा सांगतो, सॉरी फायदे नंतर सांगतो आणि पहिले नाव सांगतो. तर मित्रांनो, ती वनस्पती कुठे गवसती ते पहिले सांगणं लागेल तुम्हाला. मित्रांनो, ती वनस्पती फक्त आणि फक्त जंगलात गवसते आणि अशी पण तुम्हाला गवसू शकते, मात्र कमी प्रमाणात गवसू शकते आणि जंगलात जे आहे जास्त प्रमाणात गवसू शकते. आणि दर्याखोऱ्यांनी जे आहे तिथं लय जास्त गवसते, मात्र तुम्हाला वनस्पती गवसून काही फायदा नाही, त्याचे फळं सुद्धा गवसणं गरजेचं आहे. ती वनस्पतीचा फायदा फक्त फळांमध्येच आहे, फक्त वनस्पती गवसून काही फायदा नाही आहे. त्या वनस्पतीचं नाव आहे वाघाटीचा वेल, वाघाटी बी म्हणू शकता आणि वाघाटीचा वेल पण म्हणू शकता. आणि मित्रांनो, ती वनस्पती फक्त जंगलातच गवसत असते आणि ती रानमेवा सुद्धा असतो, म्हणजेच रानातले म्हणजे ते वनस्पतीला फळं येत असतात आणि त्या फळाची भाजी करत असतात, म्हणून त्याला रानमेवा म्हणतात. आणि आता तुम्हाला जे आहे ती वनस्पती दाखवून टाकतो, म्हणजे कसं तुम्हाला सुद्धा कळावं की ती कोणती वनस्पती आहे आणि काय तिचा फायदा काय आहे ते पण सांगतो आणि तिचे फळं पण दाखवतो. मित्रांनो, पहिले लोक म्हणतात की त्या वनस्पतीच्या म्हणजे तुम्हाला वनस्पती दाखवून टाकतो, जाऊ द्या. तर हे बघा मित्रांनो, ही वनस्पती आहे ती. तर तुम्हाला वनस्पती म्हणजे तुम्हाला झाड दिसलेलं आहे, तर ती झाडावरती आहे म्हणून तुम्हाला झाड दिसलेलं आहे. तर इथं बघा, इथं काय दिसत आहे तुम्हाला? फळं. तर हे आहेत त्या वनस्पतीचे फळं. तर बघा मित्रांनो, केवढाले ते फळं आहेत. आणि आता जे आहे तर मी हे फळं माझ्या घरी नेणार आहे आणि याची भाजी करणार आहे. तर या फळाला जे आहे म्हणतात वाघाटी आणि याची भाजी करतात मित्रांनो. आणि हे वाघाटी जे आहेत ते जंगलामध्ये गवसतात. आणि बघा इथं कसं काय आहेत मित्रांनो वाघाटे. आणि वाघाटी कमी प्रमाणात आढळतात तुम्हाला. तुम्हाला कुठं सुद्धा आढळू मित्रांनो हे वाघाटे जंगलात कुठं सुद्धा आढळो. तर मग तुम्ही जे आहे तर या वनस्पतीचे जे फळं आहेत हे लवकर आणा आणि याची भाजी करा, कारण की तुम्हाला ही कसल्या कसल्या आजारावरती कामी देते ते सांगतो मित्रांनो. तुमचं जर डोकं दुखत असेल तर डोकं दुखणं सुद्धा थांबतंय तुमचं. आणि जे आहे म्हणजेच हातपाय दुखत असतील, म्हणजेच आपले हातपाय पाठ हे म्हणजे हाड दुखत असतील तर ही या वनस्पतीची फळांची भाजी करून खा. आणि नंतर जे आहे मग बघा तुमचे जे हाड दुखणं थांबतील. आणि दुसरं म्हणजेच तुम्हाला जे आहे चव लागत नसेल, काही पण खाल्लं तरी पण तितकं चांगलं लागत नसेल, तोंडामध्ये चवच नसेल, तर मग जे आहे तर या वनस्पती तुम्हाला जिथं सुद्धा गवसल तर तिथं जायचं, तुम्हाला माहीत असेल तर तिथं जायचं आणि या वनस्पतीला आणायचं आणि याची जी आहे भाजी करायची. मग तुम्हाला जे आहे भाजीचं म्हणजे भाजी तुम्हाला चांगली लागेल. तर मी जे आहे ही वनस्पती आणण्यासाठी चालतो. तर मी जे आहे कालच या वनस्पतीला नेणार होतो, मात्र काय झालं की तुम्हाला सुद्धा दाखवा म्हणलं की या वनस्पतीचं फळं कसे असतात आणि याचे फायदे कसे असतात. तर आता मी नेणार आहे, तर मी मोठाले मोठाले पाहून नेणार आहे, म्हणजे याच्यासारखे याच्यासारखे याच्यासारखे, म्हणजे कसं की ही जे बारकाली फळं आहेत ते मोठाले होतील आणि नंतर मला हे परत कामी देतील. तर मी आता थोडेच नेणार आहे भाजीपुरते. तर आता जे आहे मी पन्नी आणलेली आहे सोबत. तर मित्रांनो मी तुम्हाला वनस्पती दाखवलेली आहे आणि या वनस्पतीचं नाव आहे वाघाटीचा वेल. आणि हे म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर त्याच्या बुडं आणि पानांची माहिती सांगतो. म्हणजे बुडं त्याचे असते थोडंसं पांढरं आणि त्याच्या बुडावरती काटे असतात आणि तुम्हाला जे आहे बुड फार मोठं दिसेल आणि त्याचे जे फाटे आहेत म्हणजेच वेली आहे ती फार छोटी दिसेल आणि बुड मोठं दिसेल, बुड पांढरं असतं आणि त्याचे जे पानं आहेत ते पानं चोपडे असतात आणि काटे असतात त्याला. आणि मित्रांनो ते असते वाघाटीचा वेल आणि त्याला फळं सुद्धा असतात आणि त्याला जे आहे. आणि मित्रांनो हे वनस्पतीचं महत्त्व म्हणजेच हे आहे, तुम्हाला म्हणजे हाडदुखी असेल तर याची भाजी केल्यानं तुमचे हाड दुखणं थांबतील. तुमचं जर डोकं दुखत असेल तर डोकं सुद्धा दुखणं थांबल. आणि तिसरं म्हणजेच तुम्हाला अन्न म्हणजे जेवण केल्यावर जेवण चांगलंच लागत नसेल, म्हणजे तोंडाला चवच नसेल, तर याची जर भाजी खाली तर तुमच्या तोंडाला चव येईल. माझ्या शेळ्या थोड्या दूर गेलेल्या आहेत. आणि मित्रांनो ही भाजी खाल्ल्यानं तुम्ही जेवण भरपूर करसाल, भरपूर पाणी पिसाल आणि उन्हाळ्याच्या गरमी खूप होत आहे मित्रांनो. आणि मित्रांनो ह्या वनस्पतीचं एकच हे आहे, हे म्हणजेच ही फक्त आणि फक्त उन्हाळ्यातच येत असते. पावसाळ्या म्हणजे पावसाळ्यापासून राहते तरी श्रावण महिन्याच्या अगोदर अगोदर संपते याचे फळं. म्हणजेच मित्रांनो तिसरं म्हणजेच हे जे आहे आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी या फळाचा खूप लोक उपयोग करतात. हे फळं असे लय महाग महाग विकतात मित्रांनो. एक फळ आता मी तुम्हाला दाखवलं ना मोठालं फळ ते, तर एक फळ 10 रुपयाला, तर मग तसे 10 फळं नेले तर 100 रुपये जातात आपले, आणि 20 फळं नेले तर 200 रुपये जातात. इतकी महाग असती. आणि जे लोक असतात तर ते याच फळांवरती उपवास सोडतात, वाघाटीच्या फळांवरती. तर तुम्हाला जे आहे तर वाघाटीचे फळं दाखवलेले आहेत. आणि आता जे आहे तर मी माझ्या घरी नेणार आहे वाघाटीचे फळं. तर मी कालच नेणार होतो मात्र नेले नाही. तर आता मी पन्नी आणलेली आहे, तर पन्नी मध्ये ते नेणार आहेत. थांबा पन्नी काढतो मी खिशातून. हे बघा ही पन्नी आणलेली आहे आणि गरमी पण फारच होत आहे, तर हे पन्नीमध्ये मी आता नेणार आहे. हे बघा मित्रांनो हे आहे तर वाघाटीचे फळं. आणि आता जे आहेत मी या पन्नीमध्ये वाघाटीचे फळं नेणार आहेत. आणि जे आहे आता मला कॅमेरा पकडायला थोडं अडचण येणार आहे, त्याच्यामुळे जे आहे तर मला कसे तरी हे तोडणं लागतील. इकडचे जे खालचे आहेत ते खालचे खालचे तोडून घेतो. या इथं खाली आहेत भरपूर तरी बी, तर ते तोडून घेतो. आणि कॅमेरा पकडायला थोडी अडचणच येत आहे मित्रांनो. तर मग कॅमेरा कुठे ठेवावा हा प्रॉब्लेम येत आहे. आणि कॅमेरा नाही पकडला तर तुम्हाला कसं दिसेल की मी तोडायलो की नाही. तर मित्रांनो तुम्हाला तोडल्याच्या नंतर जे आहे हे दाखवतो. मित्रांनो मी जे वाघाटीचे फळं आहेत ते आता तोडलेले आहेत. आणि हे बघा याच्यामध्ये तोडलेले आहेत मित्रांनो. मी जे मोठाले मोठाले फळं आहेत तर ते मोठाले मोठाले फळं पाहून तोडलेले आहेत. आणि आता याची घरी गेल्याच्या नंतर भाजी करून खाणार आहे मी, म्हणजेच मी नाही माझी आई मला करून देणार आहे. आणि भाजीचा सुद्धा मी एक व्हिडिओ काढणार आहे की कशी करतात याची भाजी मित्रांनो. आणि हे फक्त आणि फक्त आता उन्हाळ्याच्या दिवसातच असते मित्रांनो. मिरगापासून म्हणजे आता आज किती म्हणजेच मे महिन्यापासून ते जुलै महिन्यापासूनच असते मित्रांनो. म्हणजेच आषाढी एकादशीच्या पुढं पुढं असते. आषाढी एकादशीला यांना उपवास सोडतात लोक. आणि हे याला लय महत्त्व असते, हे लय महाग महाग विकते. आणि आखाडी एकादशीला याचा उपवास सोडतात आणि दूर दुरून याचे ट्रॅक्टर भरून भरून येतात आणि लय महाग महाग विकत असते मित्रांनो हे. आणि तुम्हाला जर हे दिसलं तर नक्की घरी न्या आणि तुमच्या घरच्यांना म्हणा की याची भाजी करून द्या आणि खाऊन पहा. याच्या भाजीची चव असते ती थोडी कडसड करसड करसड असते आणि भारी लागत असते फार. मी खात नसं मात्र आता खायला शिकलेलो आहे, म्हणजेच खात नसं मी पहिले तर आता खात असतो. आणि माझ्या घरच्यांना सर्वांना भाजी आवडते, माझ्या पप्पाला, माझ्या आईला, माझ्या भावाला, माझ्या बहिणीला. मला फक्त आवडायची नसं तर आता मला पण आवडत आहे. तर तुम्हाला दाखवतो किती तोडलेत. हे बघा याच्यात आहेत आणि मी मोठाले मोठाले पाहून तोडलेले आहेत मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, हे आहेत वाघाटे आणि मी मोठाले मोठाले वाघाटे बघून तोडलेले आहेत. आणि जे मोठाले याच्यामुळे तोडलेले आहेत की ते जे बारकाले आहेत ते परत मोठाले होतात आणि परत आपल्याला भाजी खायला भेटते. तर हे आता पण ठेवलेले आहेत मी आणि आता याला घरी नेणार आहे. आईला अशी झणझणीत भाजी करायला लावणार आहे आणि भाजी आहे खाणार आहे. आणि हे वाघाट बघा मित्रांनो, हे बघा किती मोठा वाघाट आहे. आणि जर का ज्यांना ज्यांना माहीत असेल की हे वाघाट्याची भाजी करतात ते जर माझा व्हिडिओ बघत असतील तर त्यांच्या तोंडाला इतकं पाणी सुटत असेल, इतकं पाणी सुटत असेल की काय सांगावं. तर जे का ज्यांना हे वाघाट्याची भाजी करतात म्हणून माहीत आहे त्यांनी पटकन लाईक पण करा आणि पटकन कमेंट पण करा मित्रांनो. आणि आता जे आहेत हे घेऊन मी जाणार आहे घरी. मित्रांनो, मी हे वाघाटे कमी याच्यामुळेच तोडलेले आहेत की भाजीपुरते तोडायचे, नासोडा कशाला करायचे, परत खायला भेटतात. आणि हे याचे डाळ भाजी सुद्धा करू शकता आणि डाळ भाजी सुद्धा करू शकता, नंतर जे आहे मोकळी सुद्धा करू शकता, डाळ भाजी सुद्धा करू शकता, निस वाघाटीची सुद्धा करू शकता आणि डाळ भाजी सुद्धा करू शकता. आणि याला आपल्या वरणात टाकल्यावानी वांग्याची भाजी कशी रश्याची करतात तशी सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला जर हे वाघाटीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हे भरपूर कामे देत असते, तुम्हाला कुठे जरी दिसलं असेल आणि हे वाघाटे दिसले तर नक्की आणा, नक्की खाऊन बघा आणि टेस्ट चांगली लागल्यास कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पहिल्या वेळेस तर याची भाजी खाऊ शकणार नाही, मी स्वतः खात नसं, मी पहिल्यांदा उपाशी राजा याची भाजी करल्यानं घरी. आणि आता जे आहे तर याच्या भाजीसाठी मी खूप तरसत असतो. तर आता मला गावसलेली आहे आणि मी आता घरी गेल्याच्या नंतर आईला सांगणार आहे की एकदम ब्रँडपैकी एकदम भारीपैकी भाजी कर आणि खाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार पण आहे की माझी आई याची भाजी कशी करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि भरपूर सारे आता जंगल हिरवं होणार आहे, पावसाळा होणार आहे आणि असल्याच प्रकारचा एक रानमेवा तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. माझ्या शेळ्या भरपूर लांब गेलेल्या आहेत. Tata bye bye. बघा मित्रांनो, हे मी वाघाटे आणलेले आहेत माझ्या घरी, आता परत ते ठेवलेले आहेत. तर बघा किती सारे वाघाटे दिसत आहेत. तर मी मोठाले मोठाले वाघाटे आणलेले आहेत आणि आता संध्याकाळी आईला याची भाजी करायला लावणार आहे. आणि भाजी एक नंबर होत असते मित्रांनो, कडसर कडसर भाजी होत असते, एक नंबर भाजी होत असते. मित्रांनो, तुम्हाला जे हे वाघाटे आहेत आवडले असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. असेच तुम्हाला रानमेवा सर्व काही आपल्या चॅनलवरती बघायला भेटून जाईल.